आत्ताच्या घडीला आपण येवला न्यूजवर ब्रेकिंग न्यूज बघत आहोत. येवला तालुका पोलिसांकडून धाडसी चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश. नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावर अंदरसूल येथील जीवन फर्निचर मॉलवर दरोडा टाकत चोरट्यांनी तांब्या पितळाची भांडी व LCD TV set व इतर इलेक्ट्रॉनिक साहित्य मिळून लाखोचा ऐवज चोरून नेला होता. या संदर्भात येवला तालुका पोलिसांनी कसून तपास करत संभाजीनगर जिल्ह्यातील वळूज येथील गुलाम रफिक शेख व दीपक राजेंद्र ठाणे या दोघांना आरोपींना ताब्यात घेतल्या असून त्यांच्याकडून मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांच्या मार्गदर्शनाखाली येवला तालुका पोलीस करत आहेत. या तपासकामी नाशिक जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर अधीक्षक अनिकेत भारती, मनमाड उपविभागीय अधिकारी बाजीराव महाजन, पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक, सहाय्यक निरीक्षक हर्षवर्धन बिहार, पोलीस कर्मचारी राजेंद्र विन्नर, राजेंद्र पाटील, पंकज शिंदे, सचिन वैरागर, गणेश बागुल, दीपक जगताप, नितीन पानसरे, सागर बनकर, दिनकर पारधी आदींनी परिश्रम घेतले आहे.